जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. सिकलसेल आजाराच्या नियंत्रणात सकारात्मक बदल घडवणार, आदिवासी भागातील आरोग्य सुधारणांसाठी क्रांतिकारी पुढाकार आवश्यक-प्रकाश आबिटकर. नंदुरबार जिल्ह्यातील सिकलसेल आजाराच्या नियंत्रणासाठी सार्वजनिक आरोग्य विभाग संवेदनशीलपणे काम करू इच्छितो. येणाऱ्या काळात त्याचे दृश्य परिणाम आपल्या सर्वांना येणाऱ्या काळात हमखास दिसतील. तसेच कुपोषणासह आदिवासी भागातील आरोग्याच्या समस्या सुधारण्यासाठी सर्वांचा क्रांतिकारक पुढाकार आवश्यक असल्याचे प्रतिपादन राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी केले आहे. नंदुरबार शहरातील बाबा रिसॉर्ट येथे सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत खासगी वैद्यकीय व्यावसायिकांच्या संवाद कार्यक्रमात बोलत होते. यावेळी आमदार आमशा पाडवी, आरोग्य उपसंचालक नाशिक विभाग डॉक्टर कपिल आहेर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे यांच्यासह वैद्यकीय व्यावसायिक संघटनांचे प्रमुख व शहरातील खासगी वैद्यकीय व्यावसायिक उपस्थित होते. यावेळी मंत्री आबिटकर म्हणाले की, सार्वजनिक आरोग्य विभागाचा मंत्री या नात्याने खासगी वैद्यकीय व्यावसायिकांशी संवाद असणे अत्यंत गरजेचे आहे. अशा संवादातून मिळणाऱ्या इनपुटच्या सहाय्याने आरोग्य विभागाच्या कामाला अधिक सक्षम करता येते. एखाद्याची समस्या जाणून घेण्यासाठी मराठीत "जावे तयाच्या वंशा" असा शब्दप्रयोग रूढ अर्थाने केला जातो. त्याप्रमाणे ज्या भागातील समस्यांवर उपाययोजना करावयाच्या आहेत, त्या भागात तेथील माणसांमध्ये जाऊन त्या समस्या जाणून घेतल्यास त्यावर अधिक प्रभावीपणे उपाय करता येतात. त्यासाठी अशा प्रकारच्या संवाद कार्यक्रमांची आवश्यकता असल्याचे सांगून ते पुढे म्हणाले, जिल्ह्यात खासगी ब्लड बँकांना मान्यता देण्याबाबत शासन सकारात्मक असून तसे प्रस्ताव प्राप्त झाल्यास त्यांना तात्काळ मान्यता देण्यात येईल. आदिवासी दुर्गम भागातील लोकांसाठी त्यांच्या हक्काच्या आरोग्यसेवा मिळणे अत्यंत गरजेचे आहे. त्यासाठी दुर्गम भागात हॉस्पिटल्स निर्मितीसाठी प्राधान्याने शासन विचार करत असून सामाजिक संस्थांच्या पुढाकाराने जिल्ह्यात अशा हॉस्पिटल्सच्या निर्मितीसाठी येणाऱ्या काळात चालना दिली जाईल. बळकट करण्याचा शासनाचा मानस असून त्यात बोट, बाईक आणि एअर ॲम्ब्युलन्सचा समावेश येणाऱ्या काही दिवसात आपल्याला झालेला दिसून येईल. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी खासगी वैद्यकीय व्यावसायिकांची त्यांच्या यंत्रणेकडे असणारे विविध परवाने देताना विनाकारण त्यांच्या सरळमार्गी कामात अडथळा निर्माण करण्याची भूमिका घेतल्यास त्यांची गांभीर्याने दखल घेतली जाईल. खाजगी वैद्यकीय व्यावसायिकांसाठी सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी सकारात्मक भूमिका घेण्याचे निर्देश यावेळी मंत्री आबिटकर यांनी दिले. तसेच एखाद्या यंत्रणेकडून खासगी वैद्यकीय व्यावसायिकांना त्रास होत असल्यास एक SMS करा, नक्कीच त्यावर कारवाई करण्यात येईल, असे आश्वासनही त्यांनी यावेळी दिले. बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट ही आदिवासी दुर्गम भागात फोफावलेली कीड आहे. अशा बोगस डॉक्टरांवरील कारवाईचा कृती आराखडा येत्या सोमवारपर्यंत सादर करून मंगळवारपासून त्या आराखड्यानुसार ठोस व परिणामकारक कारवाई करण्याचे निर्देश त्यांनी यावेळी सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत. ते म्हणाले, बॉम्बे नर्सिंग ॲक्टमध्ये योग्य सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. त्यासाठी ऑफलाईनपेक्षा ऑनलाईन अंमलबजावणीसाठी शासन आग्रही असेल.
त्यामुळे मानवी हस्तक्षेपातून पूर्वग्रहदूषित प्रभावांच्या उपद्व्यापाचा सामना वैद्यकीय व्यावसायिकांना करावा लागणार नाही. काही क्लिष्ट अटींमुळे विविध परवानग्या घेण्यास अडचणी येतात, त्यासाठी अटी व शर्तीच्या अधीन राहून परवानग्या दिल्या जातील. छोट्या अडचणी पुढे करून होणारी अडवणूक निश्चितच थांबवण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. कुठल्याही वैद्यकीय व्यावसायिकांनी नियमाने वागले पाहिजे हे लाखमोलाचे सत्य आहे, परंतु नियमांच्या आडून कुणीही त्रास देणे अपेक्षित नाही. सर्वसमावेशक रुग्ण आरोग्य उपचार आराखडा, MPCP, fire order तसेच आयुर्वेदिक वैद्यकीय व्यावसायिकांसाठी काही बाबतीत शिथिलता आणणे या तीन बाबींवर प्रभावी उपाययोजना आणि अंमलबजावणीवर भर दिला जाणार असून त्यासाठी होणारी पिळवणूक कशी कमी करता येईल यासाठी शासन प्रयत्नशील आहे. केरळ, बंगळुरू येथील आयुर्वेद पॅटर्नचा अंगीकार करणे, बॉम्बे नर्सिंग ॲक्टमधील मोठ्या हॉस्पिटलसाठी असणारे नियम 5 ते 10 बेडच्या हॉस्पिटलसाठी शिथिल करण्यासाठी येणाऱ्या विधिमंडळ अधिवेशनात प्रस्ताव सादर केला जाणार असून शासनाच्या महात्मा फुले जनारोग्य योजनेचा निधी प्रत्येक महिन्यात वितरित केला जाईल. प्रलंबित निधी तात्काळ संबंधित रुग्णालयांना देण्याचे आश्वासन देताना मंत्री आबिटकर यांनी जिल्ह्यातील जास्तीत जास्त रुग्णालयांनी ही योजना आपल्या रुग्णालयांमध्ये सुरू करावी, त्यासाठी तात्काळ मान्यता देण्यास कटिबद्ध असल्याचे सांगितले. शासकीय रुग्णालयांमध्ये खाजगी तज्ज्ञ डॉक्टरांना प्रॅक्टिस करण्यासाठी दिल्या जाणाऱ्या पॅकेजमध्ये येणाऱ्या काळात सुधारणा करण्यासाठीचा प्रस्ताव वित्त विभागाकडे मान्यतेसाठी पाठविण्यात आला आहे. येणाऱ्या काळात या पॅकेजमध्ये नक्कीच वाढ होईल यासाठी शासन कटिबद्ध असल्याचे सांगून मंत्री आबिटकर यांनी आपल्या सर्वांचे ध्येय लोकांसाठी सेवा देण्याचे असून ते आपण निर्धाराने करण्याचे आवाहन केले. यावेळी झालेल्या संवादात विविध क्षेत्रातील डॉक्टरांनी सहभाग घेतला. अडचणी, समस्या, त्यावरील उपाययोजना सुचवल्या. या सर्वांची नोंद घेऊन आरोग्यसेवा बळकट करण्याची ग्वाही यावेळी मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. सिकलसेल नियंत्रणासाठी संवेदनशीलतेने काम, येत्या काळात त्याचे ठोस परिणाम दिसतील. कुपोषण व आदिवासी भागातील आरोग्य सुधारण्यासाठी क्रांतिकारक पुढाकार आवश्यक. खाजगी वैद्यकीय व्यावसायिकांशी संवाद आरोग्य विभाग अधिक सक्षम करण्यासाठी गरजेचा. जिल्ह्यात खासगी ब्लड बँकांना मान्यता देण्याबाबत शासन सकारात्मक. दुर्गम भागात हॉस्पिटल निर्मितीस प्राधान्य. सामाजिक संस्थांच्या पुढाकाराला चालना दिली जाईल. रस्ते कनेक्टिव्हिटी सुधारण्यासाठी भर. 108 ॲम्ब्युलन्स सेवेत बोट, बाईक, एअर ॲम्ब्युलन्सचा समावेश लवकरच. खाजगी डॉक्टरांच्या कामात परवान्यांबाबत अडथळे न आणण्याचे निर्देश. डॉक्टरांना त्रास झाल्यास SMS करून तातडीने कारवाईचे आश्वासन. बोगस डॉक्टरांवर ठोस कारवाई. सोमवारपर्यंत कृती आराखडा, मंगळवारपासून अंमलबजावणी. बॉम्बे नर्सिंग ॲक्ट सुधारणा प्रक्रियेत ऑनलाईन अंमलबजावणीस प्राधान्य. लहान हॉस्पिटलसाठी नियम शिथिल करण्याचा प्रस्ताव विधिमंडळ अधिवेशनात मांडला जाणार. महात्मा फुले जनारोग्य योजनेचा निधी दरमहा वितरित करण्याचे आश्वासन. प्रलंबित निधी तात्काळ रुग्णालयांना देण्यात येईल. शासकीय हॉस्पिटलमध्ये खासगी तज्ज्ञ डॉक्टरांना प्रॅक्टिससाठी मिळणाऱ्या पॅकेजमध्ये वाढ करण्याचा प्रस्ताव वित्त विभागाकडे सर्वसमावेशक रुग्ण आरोग्य उपचार आराखडा MPCP fire audit, आयुर्वेदिक व्यावसायिकांसाठी शिथिलता यावर भर, जास्तीत जास्त रुग्णालयांनी महात्मा फुले योजना सुरू करावी यासाठी शासन कटिबद्ध, सर्वांचे ध्येय लोकसेवा असावे व ती निर्धाराने करावी, असे आवाहन आरोग्य मंत्री प्रकाश आंबेडकर यांनी केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार जिल्ह्यामधल्या आजच्या दौऱ्यामध्ये आरोग्याच्या सगळ्या सुविधा आणि आरोग्याच्या भविष्यकाळामध्ये सुद्धा ज्या काही करायच्या उपाययोजना आहेत त्या सगळ्यासाठी आदरणीय आमशादादा पाडवी आणि आम्ही सगळेजण या जिल्ह्यातल्या सगळ्या ग्रामीण भागातल्या PSC असतील, ग्रामीण रुग्णालय असतील, उपजिल्हा रुग्णालय असतील याला आपण भेटी देणार आहोत. काही नागरिकांशी संवाद करतोय, काही प्रायव्हेट डॉक्टरांशी सुद्धा आम्ही बोलतोय आणि या माध्यमातून सगळ्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी विशेषतः नंदुरबार हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका बाजूला कुपोषण, दुसऱ्या बाजूला सिकल सेलचा एकूण प्रॉब्लेम आणि या सगळ्या प्रॉब्लेममुळे लोकांच्या आरोग्याला योग्य पद्धतीच्या सुविधा मिळण्यासाठी राज्य शासनाच्या वतीने जे काही नियोजन करायला पाहिजे त्या सगळ्यासाठी आजचा दौरा निश्चितपणाने महत्त्वपूर्ण ठरेल. नाही, आजच्या बैठकीमध्ये सुद्धा काही प्रायव्हेट डॉक्टरांच्या बरोबर आणि आमच्या शासकीय यंत्रणेबरोबरच्या आढावा बैठकीमध्ये काही विषय समोर आलेत. या सगळ्या विषयांच्या बद्दल वस्तुस्थिती आणि वस्तुस्थिती बघितल्यानंतर आपण निश्चितपणे सांगू की नंदुरबार जिल्ह्यामध्ये सिकल सेलचे पेशंटचे प्रमाण जास्त आहे, त्यामुळे साहजिकच याचं गांभीर्य लक्षात घेऊन अजून प्रचंड काम आम्ही आरोग्य विभागाच्या वतीने करणं गरजेचं आहे. त्यामुळे डाटा असेल, त्याच्यावरती उपाययोजना असेल, अवेअरनेस असेल, वेगवेगळ्या पद्धतीचे कॅम्पेन करणं असेल, हे सगळं आम्ही करू. आणि दुर्दैवाने याच्यामध्ये ज्याने ज्याने दुर्लक्षित या सगळ्या कामामध्ये दुर्लक्ष जाणीवपूर्वक केले त्यांच्यावरती सुद्धा अतिशय गंभीर कारवाई आम्ही करणार आहोत. एअर ॲम्ब्युलन्स ही जी कन्सेप्ट आहे ती एअर ॲम्ब्युलन्स ही कन्सेप्ट आपण 108 आता अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं ॲम्ब्युलन्स अधिक अद्ययावत करण्यासाठीचा आम्ही नवीन GR केला, त्या GR मध्ये एका बाजूला बोट ॲम्ब्युलन्स आहे, दुसऱ्या बाजूला बाईक ॲम्ब्युलन्स आहे, त्याच्यातलाच एक भाग म्हणून एअर ॲम्ब्युलन्स सुद्धा प्रस्तावित आहे. या मेजरली आपल्याला सगळ्या समृद्धीसारख्या मोठ्या सगळ्या हायवेजवरती की जिथं खूपच ट्रॅफिक, हेवी ट्रॅफिक असतं आणि पेशंटला राईट रिलीफ द्यायला गोल्डन आवरमध्ये आपल्याला काम करणं अपेक्षित असतंय, त्यासाठी आम्ही ह्या एअर ॲम्ब्युलन्सचा विचार करतोय. पण तो करत असताना अशा काही आवश्यक जिल्ह्यामध्ये सुद्धा सरकार कोट्यावधी रुपये खर्च करते, तर अशा वेळेला आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये जिथं खूपच डोंगरी भाग असेल की जिथं खूप अशा पद्धतीने पेशंटला 11th आवरला जी मदत अपेक्षित आहे, तर अशा ठिकाणी आम्ही निश्चितपणे त्याचा विचार करू. आणि त्या रिक्त पदांना भरण्यासाठी पहिल्या टप्प्यात 2022 मध्ये मोहीम घेतली, आता सुद्धा आम्ही मोहीम घेतोय. काल सुद्धा आपण बघितलं असेल की NHMचे आमचे कर्मचारी आहेत की ज्यांच्या समायोजनाचा एक निर्णय सरकारच्या वतीने घेतला जातोय. आम्ही रिक्त पदं भरतोय आणि अजूनही चांगल्या सुविधा आरोग्य विभागाच्या वतीने लोकांसाठी करतोय की ज्याचा रिझल्ट निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या समोर पुढच्या टप्प्यात दिसेल.